अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्तानं 12 डिसेंबरला कोपरगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेश सचिव संदीप वरपे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11 वाजेच्या सुमारास स्वर्गवासी माधवराव आढाव विद्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊ आणि वही वाटप करून करण्यात आली. यानंतर दुपारी 12 वाजता कोपरगाव नगर परिषद शाळा क्रमांक 9 खडकी या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊ आणि वह्यांचं वाटप करण्यात आलं. दरम्यान कोपरगाव शहरातील लायन्स मुकबधीर विद्यालय या ठिकाणी दुपारी 2 वाजेच्या सुमारास खाऊ वाटप करण्यात आला. तर सायंकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नेते संदीप वरपे आणि कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांसोबत मनसोक्त गप्पा मारल्या. यामध्ये एका विद्यार्थ्यांचा वाढदिवस असल्यानं त्याचा वाढदिवस देखील वसतिगृहामध्ये अतिशय आनंदात साजरा करण्यात आला. यानंतर सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास शहरातील साईबाबा कॉर्नर आणि बस स्थानक या ठिकाणी गरजूंना ब्लँकेट वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेश सचिव संदीप वरपे यांनी प्रसार माध्यमांसोबत बोलताना शरदचंद्रजी पवार साहेब यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भावेश थोरात, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, गौतम बनसोडे, सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष, स्वप्नील पवार, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, माजिद खान, ऋतुराज काळे, बापू वडणे, सनी वाघ, शहर प्रमुख, शिवसेना ठाकरे गट, असलमभाई शेख, माजी शिवसेना शहर प्रमुख, भरत मोरे, माजी शहर प्रमुख, मुन्नाभाई मंसुरी, समन्वयक, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, दिनेश पवार, तुषार पोटे, शहराध्यक्ष, काँग्रेस पार्टी, हाशमभाई पटेल आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे नेते पद्मविभूषण आदरणीय शरद पवार साहेबांचा 85व्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार त्या आमच्या पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सकाळपासून विविध सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले. त्याची सुरुवात माधवराव आढाव विद्यालयात शालेय साहित्य आणि खाऊ वाटपाने करण्यात आली. त्यानंतर खडकीलाही खाऊ वाटप, वह्यांचं वाटप त्या ठिकाणी झालं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये जी काही विद्यार्थी या वसतिगृहात आहे त्यांना स्नेह भोजनाचा कार्यक्रम सर्व पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला आणि लायन्स मूकबधीर विद्यालयामध्ये सुद्धा दुपारी खाऊचं वाटप त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे आता आमचे सर्व पदाधिकारी ब्लँकेट वाटप करायला त्या ठिकाणी जात आहेत. असे दिवसभर खूप कार्यक्रम त्या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतले. त्याला महाविकास आघाडीचे उद्धव साहेबांची शिवसेना असतील, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, यांची उपस्थिती त्या ठिकाणी होती. अतिशय उत्साहात पवार साहेबांचा वाढदिवस आज कोपरगाव शहर व तालुक्यामध्ये त्या ठिकाणी साजरा झाला. संपूर्ण ग्रामीण भागामध्ये शुभेच्छा फलक पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी लावले. आणि उद्या देखील आपल्या विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना थंडीचे दिवस असल्यामुळे स्वेटर वाटप आहे, ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप आहे. असे भरपूर कार्यक्रम आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी घेतले. याचं कारण असं आहे की पवार साहेबांनी आम्हाला ही शिकवण दिली की 80% समाजकारण आणि 20% राजकारण त्या ठिकाणी करायचं. निवडणुकीपुरतंच राजकारण आम्ही त्या ठिकाणी करतो. त्यामुळं विविध सामाजिक कार्यक्रमांनी हा पवार साहेबांचा वाढदिवस सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी साजरा केला. मी सगळ्यांचे त्या ठिकाणी अभिनंदन करतो. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी घेतला आजही आणि उद्याही. आणि इथून पुढच्या काळामध्ये शरद पवार साहेबांच्या विचाराची संघटना बांधण्याचा त्या ठिकाणी निर्धार सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलाय. निश्चितच या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठं अस्तित्व आम्ही मोठ्या शक्तीसमोर दाखवून दिलंय. अर्थात वेळ कमी होता, पण आता इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या म्हणून निवडणुका असतील, त्या ग्रामपंचायतीच्या असो, नगरपालिकेच्या असो, पंचायत समितीच्या असो किंवा जिल्हा परिषदेच्या असो, अतिशय मोठ्या पद्धतीने चांगलं नियोजन करून आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी या निवडणुका लढणार आहे. आणि त्याकरता पवार साहेबांच्या विचाराची संघटना बांधायचा निर्धार सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केला आहे. मी त्यांना त्यांच्या त्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. आणि देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांचा मोठेपणा मी सांगण्याची गरज नाही. सगळ्यांनीच आज दिवसभर बघितलंय, कोण त्यांना भेटायला गेलं, निवासस्थानी कोण गेले, सगळेच गेले, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. पवार साहेब हे एक या देशाचं उत्तुंग व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आहे. आज पवार साहेबांचं 84 पूर्ण होऊन 85वा वाढदिवस आहे. माझी परमेश्वराला, साईबाबाला एवढीच प्रार्थना आहे आमच्या सगळ्यांची की पवार साहेबांना उत्तम आरोग्य लाभलं पाहिजे आणि ते शतायुषी झाले पाहिजे. कारण त्यांच्या मार्गदर्शनाची महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला त्या ठिकाणी गरज आहे. त्यामुळे पवार साहेबांनी शतायुषी व्हावं, त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, एवढीच आमची या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्त कार्यकर्त्यांची पवार साहेबांना शुभेच्छा.
ओके. देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज 85वा वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्त कोपरगाव शहरातील ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये आज सकाळपासून कार्यक्रमाला सुरुवात झाली. तब्बल सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी 2 दिवस हा कार्यक्रम राबविण्याचा मानस केलेला आहे. सर्वप्रथम आज सकाळी 11 वाजता माधवराव आढाव विद्यालय जुने सायन्स कॉलेज येथे खाऊ आणि वह्यांचं वाटप झालं. यानंतर 11:45 ते 12च्या दरम्यान खडकी परिसरामध्ये नगरपालिकेच्या शाळेत तिथेही वह्यांचं आणि खाऊचं वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी 2 वाजता लायन्स मूकबधीर विद्यालय येथे खाऊ आणि वह्यांचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि आज संध्याकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथे विद्यार्थ्यांना स्नेहभोजन आणि मिष्टान्न भोजन देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच संध्याकाळी 7:30 वाजता शहरातील साईबाबा कॉर्नर व बस स्थानक येथे जे गरजू आहेत, आता थंडीचे दिवस आहेत, या थंडीच्या दिवसामध्ये या गरजूंना स्वेटर किंवा ब्लँकेट वाटप या ठिकाणी आज या शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त करण्यात येणार आहे. तसेच उद्या सकाळी 10 वाजता मनाई वस्तीमध्ये विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. सकाळी 11:30 वाजता ग्रामीण रुग्णालयात कोपरगाव येथे फळांचं वाटप, जे गरजू रुग्ण आहेत खऱ्या अर्थाने त्या रुग्णांकडे सरकार सुद्धा लक्ष देत नाही, पण या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या नेते संदीप भाऊ वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या रुग्णांना जाऊन आम्ही फळ वाटप त्या ठिकाणी करून त्यांना आम्ही धीर देण्याचं काम जन्मदिवसाच्या निमित्तानं करणार आहोत. हे सर्व कार्यक्रम 2 दिवसाचे आयोजित केलेले आहेत. खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि जनतेचा आशीर्वाद आणि गरजूंचा आशीर्वाद आमच्या शरदचंद्रजी पवार साहेबांना पाहिजे. खरं तर आम्ही असं सगळे पदाधिकारी सांगू का देवानं आम्हाला 100 वर्ष आयुष्य द्यावं आणि आमचं सगळ्यांचं आयुष्य शरद पवार साहेबांना मिळावं, कारण आज या महाराष्ट्राला, या देशाला शरद पवार साहेबांची नितांत गरज आहे. आज जर बघितलं तर गद्दारी, घात करणं, मतदारांशी प्रतारणा करणं हा प्रकार सर्रास सगळी जनता बघतीये. याला कुठेतरी आळा बसण्यासाठी, रामराज्य येण्यासाठी, लोकांचं तुमचं आमचं राज्य येण्यासाठी, समृद्धीचं राजकारण येण्यासाठी, समृद्धीचे सत्ता येण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या वाढदिवसाच्या निमित्तानं मी याच शुभेच्छा शरदचंद्रजी पवार साहेबांना देतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.